मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का महाराष्ट्रातील जागतिक लोकसंख्या 2024मध्ये किती आहे? हे निश्चितपणे सांगणे कठीण आहे, कारण की जागतिक लोकसंख्या सतत बदलत असते. 2023मध्ये महाराष्ट्राची लोकसंख्या 11,23,76,333 इतकी होती. 2011च्या गणनेनुसार महाराष्ट्राची लोकसंख्या 11,23,72,972 इतकी होती. जागतिक लोकसंख्या 2024मध्ये जगाची लोकसंख्या 9 अब्ज 15 कोटीहून अधिक आहे. 2023मध्ये 15 नोव्हेंबर 2022 रोजी जगाची लोकसंख्या 8 अब्ज झाली होती. महाराष्ट्राची लोकसंख्या 2023मध्ये महाराष्ट्राची लोकसंख्या 11,23,74,333 इतकी होती. 2011मध्ये महाराष्ट्राची लोकसंख्या 11,23,72,972 इतकी होती. लोकसंख्या सतत वाढतच जाते हे तुम्हाला माहिती होतं का? नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आपल्या चॅनल कोण नवीन असेल तर लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका.